मित्रांनो, जे पेडगाव मैदान हिंद केसरी मैदान सर्गे सर्वांची नजरा लागली होती आणि शाकीरभाई बोलले होते की आम्ही एक मोठा धप्पा देणार आहे की आदत किंग वासरू आम्ही पेडगावच्या मैदानात आणणार आहे आणि त्यांनी खरोखर करून दाखवलं. बघू शकता मित्रांनो, आदत किंग. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, बैलाचं नाव सांगा पहिलं.
अं, त्याचं नाव आहे छोटा राजा ठेवून.
पण अं, कसं नियोजन, किती दिवस नियोजन केलं होतं की आपल्याला छोटा राजाला मैदानात न्यायचं आहे?
आता घरीच मेहनत चालू होती त्याचे फेरे गिरे. पहिले सुरुवातीला घोड्याला घोड्यात फेरे घेतले, मग सम्राटमध्ये फेरे घेतले, सम्राटमध्ये चांगला पळाला. त्या पद्धतीने नियोजन केलं बाबा सम्राट आणि घरची गाडी पळायची आदतला.
पण त्याला बाहेरचे म्हणजे मोठं नियोजन होत होतं का? म्हणजे
नाही, या चर्चेत नाहीच आहे ना, पहिलाच मैदान आहे मग.
पहिलंच मैदान आहे ते बी हिंद केसरीचं एवढ्या मोठ्या मैदानात आणलाय.
हा, पहिला डायरेक्ट हिंदकेसरी मैदानात आला, मोठ्या मैदानात.
राजाला आणि त्याच्यात खासियत काय आहे?
आता तो नवीन वासरू चांगला पळतो. अं, सम्राटला कोणत्या पद्धतीने बी कमी नाही पळायला लागली.
म्हणजे सम- सम्राट सम्राटच्या जोडीला तो अतिशय सम्राट त्याला घेऊन श- पळू शकतो, जसा राजाला सम्राट घेऊन पळू शकता
हो, बस तशीच जोडी पळ गाडी पळती. हा हो, सेम.
सेमच. आणि सम्राटला किती दिवस गॅप होता आता?
आता बऱ्याच दिवसांनी आपल्या सम्राटला फेरे चालू होते फक्त.
म्हणजे त्याला आता
एका महिन्याचा गॅप झाला सम्राटला आता.
म्हणजे आता त्याला लागलं होतं का हे आता आपल्या व्हिडिओ
नाही लागलं म्हणजे सेफ्टीचं दुखापत झालती, त्यामुळे ती चांगली नव्हती होत, त्यामुळे जसं गॅप लंबाच घेतला. आता चांगलं ओके मध्ये.
आज खरोखर आज सगळी प्रश्नाला एकच विचार आहे की आज तुम्ही कोणतं वासरू आणणार आहे आणि तुम्ही छोटा राजाला आणलं. मित्रांनो, वासरू बघू शकता, त्यांनी जे तिकडली वासरू आणतात पण आपल्या भागात तशी तो तयार होत नाही, पण तिकडनं तयार इकडे दबदबा असतो. काय सांगशील इकडलं लोकांचं प्रेम बिम कसं वाटतं तुम्हाला?
प्रेम तुम्हीच बघा तर तुम्हाला सांगायची गरज नाही, प्रेम चांगलं आहे.
जेव्हा वडगावच्या मैदानात कोणी नव्हतं गाडीच्या पाठीमागं, मग सलग वडगावच्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला, एक तीन लाखाचा एक पाच लाखात, तेव्हापासून धमाको घातलाय.
हो हो.
पुन्हा चिमण्याला तुम्ही अचानक चिमण्याला आणला आणि हिंद केसरी चिमण्याला कासेगावच्या मैदानात आपल्याला बघायला भेटला.
कासेगावच्या मैदानात एक नंबर केला शंभू आणि चिमणी.
आता पेहरा चिमण्याचा फुटलायच का तर सगळ्यांचा पेहरा वाटतंय की भोंगा आणि चिमण्या पळणार आहे, काय सांगशील?
हो, चांगली गाडी पळते, दोन्ही बैल कडाचे चांगल्या पद्धतीनं पळून.
का तर लय दोन दिवस कालावधी झाला की शंभू आणि चिमण्याच पळणार आहे, पण नियोजन आपल्याला वेगळं प्रत्येक बैलाचं वे- नियोजन बघला, काय कारण सांगशील ह्याच्याबद्दल?
काही नाही, आता जसे जसे मनातले शंका जाते.
म्हणजे प- आपली चारही बैल प्रत्येक पहिले प्रत्येक बैलाच्या नवीन गटात पळणार आहे आणि आणि आपल्याला सम्राट आणि छोटा राजा छोटा राजा आपल्याला आदतमध्ये पळणार दिसणार आहे.
हो हो, आझादमध्ये.
आणि काय सांगशील अजून त्याची खासियत काय काय सांगशील छोट्या राजाची?
आता पहिल्याच मैदानी बघू आता काय काय भेटतं त्याच्यातून शिकायला आपल्याला.
हा चालतंय मित्रांनो, बघू शकता आणि खूप सुंदर आहे, त्यांनी छोटा राजा आणला आणि छोटा राजा सेम आपला मोठा जसा राजा आहे तीच कॉपी आहे, अतिशय जबरदस्त आहे मित्रांनो, काही फरक नाही किंवा सांगितलं सम्राट आहे. आज त्यांनी चारही बैल आणल्यात आणि इथं मेन म्हणजे पावसाचं वातावरण आहे. आणि किती वाजता निघाला होता काय सांगशील?
काल निघलो होतो तीन चार वाजता.
त्यांच्या राजा त्याला तिकडे फेर कसं देत होता तुम्ही? का नऊशे हजार आपल्या फुटाव?
हा हा, लंबाच पा- पाटी लंबीची आपली हजार बाराशे फूट पाटी.
त्या मातीवर फेरे चालू.
चालतंय मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आपले ड्रायव्हर कधी येणार आहेत?
टाइम लागेल त्याला.
टाइम लागेल का? आणि मथुर कधी आपल्याला इथं बघायला भेटेल? कधी, किती वाजता सकाळी येईल का मथुर?
सकाळी सकाळी.
खूप खूप शुभेच्छा शाकीरभाई. बघू शकता मित्रांनो. चला.